Hello guys, welcome back to my YouTube channel. तर आजचा व्लॉग हा ट्रॅव्हल व्लॉग नसणार आहे, कारण आम्ही कुठे फिरायला बाहेर नाही जात आहोत. आज आहे गुढीपाडवा, तर आम्ही घरीच हा सण साजरा करणार आहे. तर सगळ्यांना गुढीपाडवा आणि मराठी नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. चला आपण सोबत गुढीपाडवा साजरा करू.
Over in over in over my find a one find a one find a place over in over in over my find a one find a one find a place over in over in over my find a one find a one find a.
आज संडे आहे, सो व्हॅक्यूम क्लीनरने घर नाही साफ करू शकत, because Sunday is a Ruhetag, म्हणजे अजिबात आवाज करायचा नाही.
Find a one, find a place over in over in over my find a one, find a one, find a place over in over in over my find a one, find a one, find a place over in over in over.
तर काल आम्ही ठरवलेलं की असं पुरी भाजी वगैरे जेवण करायचं, पण कालच आम्ही खूप सारं तेलकट खाल्लं आहे. So we have opted for chapati today. मग चपाती, भाजी, वरण भात, पापड, कुरड्या आणि असं काही बनवायचा प्लॅन आहे आमचा. तर चला तयारीला लागू.
Over in over in over my find a one, find a one, find a place over in over in over my find a.
तर आता जेवण बनवून झालेलं आहे, नैवेद्य आमचं रेडी आहे. आता स्वतःच्या तयारीला लागू. आज ट्रेडिशनल म्हणजे साडी घालायचा विचार आहे माझा. ह्या दोन साड्या मी काढून ठेवल्या आहेत, एक माझ्यासाठी आणि प्रेफरेबली दिस गुढीसाठी, आणि माझ्या नवऱ्यासाठी हा कुर्ता काढून ठेवलेला आहे. मला ट्रेडिशनल घालायची खूप जास्त आवड आहे. सो मैं मौका ही देखते रहती हूँ कि कब कब कोई फेस्टिवल आएगा and when I will get to wear traditional. यहाँ आने के बाद ड्रास्टिकली कम हो गया है, but yeah, today is the day and let's wear it. तर थोडंसं स्किन केअर करू. इंडियामध्ये असताना तर कधीच गरज पडली नाही, पण इथे आल्यावर माय गॉड, स्किन खूप जास्त फाटते. सो बेसिक हे वापरते मी. I know I am bad at it, पण जे आहे ते आहे.
Put some eyeliner. इतकं वरती नसतं करायचं तिला, फक्त जसं. हां, ठीक आहे.
And I am ready.
And I am ready.
So आम्हाला बासा किंवा दांडू भेटला नाही, सो आम्ही आमचा हा ट्रायपॉड यूज करतोय गुढी उभारायला. आणि यावेळेसची गुढी थोडीशी साधी साजरी करतोय आम्ही, कारण आमच्याकडे गोष्टी नाही आहेत ज्या आम्ही होपफुली पुढच्या वर्षी करू.
ही आमची बाल्कनी आणि आम्ही इथे गुढी उभारणार आहोत.
ठीक आहे.
हवा तर खूप जास्त जोरदार आहे. खूप ट्राय केला आम्ही, पण हा दिवा काही राहत नाही. ही आमची गुढी आणि हे आमचं नैवेद्य रेडी आहे. बटाट्याची भाजी, पोळी, वरण, वरण भात, गुलाबजामुन, पापड. चला देवाला दाखवू आता. चला, हे नैवेद्य गुढीजवळ ठेवू. खूप जोराचा वारा आहे बाहेर, पापड तर उडूनच जातील. हो. बोलवता पडत आहे का मला? हवेमुळे हे आत घेऊन चालले, नाही तर लोकांच्या घरी जायचं सगळं. <laughs> हे झाड बघा, इथे स्नो झाल्यापासूनच लीव्स काहीच नव्हते आणि आता आता सुरुवात झाली आहे परत यायची. हे वाला, this looks very beautiful, see. मस्त ना? Spring is here.
तर मित्रांनो, आमची गुढी उभारून झालेली आहे आणि पूजा सुद्धा झाली आहे. आता जेवायला घ्यायचं का?
लवकर.
लवकरात लवकर जेवायला घेऊ.
तुमचा पहिला गुढीपाडवा सोबत.
<laughs> खाल्लं ऑलरेडी.
खाल्लंच बघा.
Wait, wait.
हा माझा घास बघा.
आमच्या सोबतचा पहिला गुढीपाडवा आहे हा. लास्ट इयर I remember मी सासरी होते. आई, प्रसाद, पप्पांसोबत केलेला आम्ही गुढीपाडवा साजरा. मजा आलेली तेव्हा पण. मस्त पंचपक्वान होते त्या दिवशी पण. त्या वर्षीही मी नऊवारी घातलेली.
मी पण बनवलेलं मागच्या वर्षी.
काय बनवलेलं?
आठवत नाही आता, पण मला वाटतं पुरी भाजी होती, बटाट्याची भाजी, पुरी.
<laughs>
Time lapse.
Time lapse.
कैसा लगा मेरा मजाक? <laughs>
घरून आल्यापासून I guess हा पहिला सण आपण इथे साजरा केला ना. होळीला आपण जाऊ नाही शकलो कम्युनिटी इव्हेंटला. नवरा आजारी असल्यामुळे आम्ही होळी साजरी नाही केली यावेळेस. <laughs> इकडचे इव्हेंट्सही फन असतील, एकदा जाऊन बघायला हवं.
गुलाबजामुन कसे झाले?
चांगलं झालं. My husband makes the best gulab jamun. पण पप्पांपेक्षा चांगला नाही. <laughs> लास्ट इयर मी जेव्हा जेव्हा अमरावतीला गेले, I remember पप्पाने ऑलमोस्ट एव्हरी टाइम गुलाबजामुन बनवले. मस्त आम्ही आठवडाभर खायचो ते. बटाट्याची भाजी पण आई खूप भारी बनवतात असेवाले.
सारखीच झाली आहे मला वाटतं.
मस्त असं पोटभर जेवण झालेलं आहे आणि आता अर्धा तास झोप मिळाली तर मज्जाच. आणि हा गुढीपाडव्याचा व्लॉग मी ट्राय करेल लवकरात लवकर एडिट करून अपलोड करायचं, कारण ॲज you all know कालचा व्लॉग मी जर्मनमध्ये टाकलेला अँड खूप लोकांना समजला नसेल, कारण अजूनही खूप लोक इंडियातून हा व्लॉग बघतात. सो let's see, उद्या वगैरे टाकता येईल हा व्लॉग. तर हा व्लॉग मराठीमधून करण्याचा एक रिझन आहे. माझी मम्मी सारखी मला म्हणते, लाईक आतापर्यंत मी जे काही व्लॉग्स टाकले ते मोस्टली इंग्लिशमध्ये होते किंवा हिंदी, तर मी मराठीतून खूप कमी बोलली. सो ती म्हणायची मी माझ्या मैत्रिणींना पाठवते आणि सगळे म्हणतात अरे आम्हाला समजत नाही, मराठीमध्ये करायला सांग. म्हणून म्हटलं एक व्लॉग मराठीतून करून बघू, काय वाटतं तुम्हाला. चला मग that's all from this vlog. And तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा. Also, those who've not subscribed to my channel yet, please subscribe. And also let me know असे व्लॉग्स बघायला तुम्हाला आवडेल का. Let me know in the comment section. Bye.